नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील बापर्डे गावातील एक उपक्रमशील शाळा म्हणून ओळखली जाणारी श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुळेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या प्रशालेमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. गतवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षीसुद्धा प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री गुरव सर यांच्या कल्पनेतून बुधवार दिनांक 3 जुलै 2024 रोजी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक भारतीय निवडणूक आयोग पद्धतीने घेण्याचे ठरवले व त्या उपक्रमाची सर्व जबाबदारी प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका श्रीमती तेजल तेली मॅडम यांच्यावर सोपवली व त्यांनी त्याप्रमाणे शालेय निवडणूक घेण्यासाठी कार्यवाही सुरू केली. भारतीय निवडणूक आयोग पद्धतीने शालेय निवडणूक घेण्याचे कारण म्हणजे विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर असतानाच निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने असते त्याचे प्रत्यक्ष कृतीद्वारे शिक्षण मिळावे. त्याचप्रमाणे प्रशासकीय निवडणुकीमध्ये गोपनीयता व काटेकोरपणा किती महत्त्वाचा असतो हे समजावे, तसेच लोकशाही पद्धतीचे महत्त्व लक्षात यावे यासाठी हा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला होता. त्याचप्रमाणे निवडणूक अधिकाऱ्यांचे कामकाज काय असते, ते कशा पद्धतीने चालते, तसेच मतमोजणी कशी केली जाते या सर्व बाबी विद्यार्थ्यांना अनुभवता याव्यात यासाठी प्रशालेमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणूक भारतीय निवडणूक आयोग पद्धतीने घेण्यात आली. विद्यार्थ्यांना मतदान केल्याचा व योग्य मंत्री निवडल्याचा आनंद मिळावा यासाठी हा अलौकिक उपक्रम प्रशालेचे मुख्याध्यापक, निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक अधिकारी श्री गुरव सर यांच्या कल्पनेतून आणि निवडणूक अधिकारी श्रीमती तेजल तेली मॅडम यांच्या नियोजनातून राबवण्यात आला. यामध्ये श्रीमती तेजल तेली मॅडम यांनी कामकाजाचे नियोजन करून त्याप्रमाणे इतर सहाय्यक शिक्षकांच्या मदतीने कार्यवाही केली. निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक शिक्षक श्री वाडेकर सर, श्री तांबे सर व श्रीमती केळकर मॅडम आणि श्रीमती गुरव मॅडम तसेच प्रशालेचे लिपिक श्री प्रशांत घाडी यांनी कामकाज पाहिले.
निवडणूक झाल्यानंतर मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. सर्व निवडणूक अधिकारी यांनी मोजलेली मते स्कोअर बोर्डवर लिहिण्यात आली. प्रथम तीन फेरीमध्ये मतदान झाले व ज्या पदासाठी जास्त उमेदवार निवडणूक लढवत होते त्यासाठी चार आणि पाच फेरीमध्ये मतमोजणी पार पाडली. कोणता उमेदवार सर्वात पुढे आहे किंवा किती मतांनी पुढे आहे हे सांगण्याचे काम श्री तांबे सर यांनी पाहिले. विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता जाणवत होती. शेवटी सांस्कृतिक पदासाठी तीन उमेदवारांमध्ये समान मतं पडल्याने चुरशीची लढत चालली आणि अंतिम विजेता ठरवण्यासाठी पुन्हा मतदान घेण्यात आले. अशा प्रकारे अतिशय शांतपणे, सुरळीतपणे प्रशालेने ठरविलेल्या नियमानुसार लोकशाही पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदान प्रक्रियेत निवडून आलेले उमेदवार आपण जाणून घेऊया. शालेय मुख्यमंत्री कुमार सार्थक सुभाष पुजारे, इयत्ता 10वी. शालेय उपमुख्यमंत्री कुमारी ओमिका अनिल घाडी, इयत्ता 9वी. शालेय सांस्कृतिक मंत्री कुमार रोशन प्रमोद मेस्त्री, इयत्ता 10वी. शालेय स्वच्छता मंत्री कुमार पियुष रामचंद्र फाळके, इयत्ता 10वी. शालेय शिस्त मंत्री मुलींसाठी कुमारी आर्या उमेश नाईक धुरे, इयत्ता 9वी. शालेय शिस्त मंत्री मुलांसाठी कुमार युवराज संतोष वेद्रुक, इयत्ता 9वी. शालेय आरोग्यमंत्री मुलींसाठी कुमारी तनिष्का महादेव पुजारे, इयत्ता 9वी. शालेय आरोग्यमंत्री मुलांसाठी कुमार कुणाल विठ्ठल मेस्त्री, इयत्ता 10वी. शालेय क्रीडा मंत्री कुमार प्रथमेश प्रवीण राणे, इयत्ता 10वी. शालेय विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी सलोनी सत्यवान वेद्रुक, इयत्ता 9वी. शालेय विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमार मनीष श्रीकांत वेद्रुक, इयत्ता 10वी. सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन.
श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ बापर्डे जोगेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे आपल्या प्रशालेमध्ये आज दिनांक 3 जुलै 2024 रोजी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आमचे यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या प्रशालेमध्ये एक आगळा वेगळा आणि असा उत्कृष्ट असा उपक्रम जो की आम्ही गेल्या वर्षीसुद्धा सादर केलेला होता, तोच या ठिकाणी आम्ही करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आज आमच्या या प्रशालेतील शालेय विद्यार्थ्यांची निवडणूक प्रक्रिया आणि हा निवडणूक प्रक्रियेचा कार्यक्रम भारतीय निवडणूक आयोग ज्याप्रमाणे निवडणूक प्रक्रिया राबवतं त्याप्रमाणे आम्ही आमच्या या प्रशालेमध्ये हा निवडणूक प्रक्रिया राबवण्याचा छोट्याखानी प्रयत्न करत आहोत आणि त्याला या संपूर्ण कार्यक्रमाची संकल्पना जी आहे ते आपल्या प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक सन्मान्य श्री गुरव सर यांच्या संकल्पनेतून, त्यानंतर आपल्या प्रशालेचे सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, त्यानंतर सर्व विद्यार्थी यांचासुद्धा याच्यामध्ये सहभाग असणार आहे. तर विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे निवडणूक प्रक्रिया कशी पार पाडावी, जेणेकरून जेव्हा ते भविष्यात नागरिक होतील तेव्हा त्यांना मतदान करावं लागणारच आहे. मग ते मतदान कशा प्रकारे करावं त्याची माहिती आत्तापासूनच शालेय जीवनापासूनच व्हावी आणि विद्यार्थ्यांना नागरिकशास्त्र एक विषय आहे त्या विषयाची सुद्धा चांगल्या प्रकारे ओळख व्हावी म्हणून आम्ही हा महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे स्वरूप येताना आपल्याला दिसेलच, पण ह्या निवडणूक प्रक्रियेचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे, निवडणूक कशासाठी राबवायची आणि कशा प्रकारे मतदान करून उमेदवार निवडायचे आहेत याच्यासाठी हे संपूर्ण मतदान चाललेलं आहे, निवडणूक प्रक्रिया चाललेली आहे. तर ही तुम्हाला मी माहिती दिली, पण जाणून घेऊया हे जे विद्यार्थी उमेदवाराच्या आज भूमिकेमध्ये आहेत ते कशा प्रकारे मतदान करत आहेत, त्यांना कसं वाटतंय, त्यांच्या उमेदवारांच्या काय अपेक्षा असणार आहेत, जे ते विद्यार्थी उमेदवार निवडून देणार आहेत त्यांच्याकडून या इतर जे सामान्य नागरिकांच्या भूमिकेमध्ये आहेत विद्यार्थी त्यांच्या काय अपेक्षा आहेत आणि शाळेचा विकास कशा प्रकारे होणार आहे हे तुम्हाला आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं जाणून घेण्याचा हा छोटेखानी प्रयत्न आहे. चला तर जाणून घेऊया विद्यार्थ्यांमार्फत.
मतदान करण्याचा हेतू काय, तर आपण पुढील आयुष्यामध्ये मतदान करतो त्याची माहिती मिळते आणि या प्रशालेमध्ये मतदान करण्यामागे हेतू असा आहे की विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासूनच मतदान करण्याची माहिती मिळावी आणि जे कोणी मंत्रिमंडळामध्ये निवडून येतील त्यांनी आपली भूमिका चांगल्या प्रकारे हे करावी, पार पाडावी.
नमस्कार, माझे नाव सलोनी सतवन वेदरूप. मी आता नववीची विद्यार्थिनी. आमच्या प्रशालेत निवडणूक राबवण्याचा मुख्य हेतू असा आहे की आपल्या प्रशालेतील जे विद्यार्थी आहेत त्यांना भावी आयुष्यात निवडणूक कशी करतात किंवा मत कसे देतात याची माहिती व्हावी व सर्व जे कोणी मंत्री निवडून येतील त्यांनी आपल्या प्रशालेचा कारभार नीट सांभाळावा.
नमस्कार, माझे नाव युवराज संतोष वेद्रूप. मी इयत्ता नववीचा विद्यार्थी. आज आमच्या प्रशालेत शालेय मंत्रिमंडळ निवडणूक होणार आहे. मी शिस्तमंत्री या पदासाठी उभा आहे. बाकीचे देखील विद्यार्थी काही ना काही पदासाठी उभेच आहेत. आरोग्यमंत्री, शिस्तमंत्री हे ह्या पदांवर जे उमेदवार निवडून येतील ते आपले काम चोखपणे पार पाडण्यासाठी हा उपक्रम आपल्या शाळेत घेतला जाणार आहे.
तसेच हा उपक्रम राबवण्यासाठी आमच्या प्रशालेचे सर्व शिक्षकांनी 2 दिवस खूप मेहनत घेऊन हा आम्हाला अनुभव येण्यासाठी हा उपक्रम केला आहे. तसेच मी सर्व शिक्षकांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मतदान कसे करायचे हे समजण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे.
मला हे मतदान करून खूप खूप म्हणजे खूप छान वाटलं. मी म्हणजे मी गेली 3 वर्ष, मी गेली 2 वर्ष पण केले, हे माझं तिसरं वर्ष आहे. मला हे मतदान करून म्हणजे असं असं वाटतं की मी कुठेतरी बाहेरच मतदान केलं आहे, पण हे शाळेमध्ये आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील खूप चांगल्या प्रकारे नियोजन करून हे मतदान करण्याचं ठरवलं आणि खूप शांततेमध्ये हे मतदान झालं. धन्यवाद.
मला देखील खूप छान वाटतं आहे मतदान करून. खूप चांगल्या प्रकारे मतदान, लोकशाहीत ज्याप्रमाणे मतदान होतात त्याप्रमाणे आमच्या प्रशालेत देखील मतदान करण्यात आलं. आमच्या प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे कामं केली आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
पहिली फेरी, चला पहिल्या फेरीला सुरुवात करतो आहोत. पहिल्या फेरीचं या ठिकाणी मतमोजणी झालेली आहे आणि मत या ठिकाणी स्कोर बोर्डवर नोंदवताना आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गुरव सर. सांस्कृतिक मंत्री पदासाठी रोशन वैष्णवी एका धावेवर समाधान मानत आहेत. कार्तिक 3 मतं, त्यानंतर पार्थ 3, श्रीकृष्ण 1, तनिष्का 2, स्वरा 1, पियुषा 2 आणि सानवी 1. टाटा सगळ्यात पुढे कार्तिक आणि पार्थ याच्यामध्ये फाईट आहे आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी चुरशीची लढत देत आहेत तनिष्का आणि पियुषा. चुरशीची लढत, 2 उमेदवार गुणले पुन्हा 2 उमेदवार एकमेकांविरुद्ध टाकलेले दिसत आहेत. चारही उमेदवार या ठिकाणी प्रयत्नात असताना बघूया सांस्कृतिक मंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते. त्यानंतर पहिली फेरी शिस्तमंत्री मुलगे उमेदवार आहेत तुषार 1, युवराज 12, अर्जुन 1 आणि साईराज 1. युवराज सर्वात पुढे आहे. शिस्तमंत्री मुलगी पदासाठी त्याला जास्त या ठिकाणी मतं पडलेली आहेत. मुलींमधून बघूया शिस्तमंत्री पदासाठी पहिल्या फेरीमध्ये कोण वरचढ होत आहे. आर्या 8 आणि ईशा 2. अजून म्हणावी तशी चुरशीची लढत पदांमध्ये होताना दिसत नाही. त्यानंतर सर्वात दुसऱ्या नंबरचं महत्वाचं पद उपमुख्यमंत्री आर्यन, पहिला चेंडू डॉट, 0 रन. ओमिका तिला 7 मतं पडलेली आहेत. तेजस 2, वेदांत 1. सर्वात पुढे आहे ओमिका. पहिल्या फेरीमध्ये उपमुख्यमंत्री पदासाठीची दावेदार ओमिका. आणि आता सर्वोच्च पद प्रशालेचा मुख्यमंत्री बघूया. प्रशालेच्या मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी उमेदवार राहिलेले होते सार्थक, याला 12 मतं पडलेली आहेत. आराध्य 1, सानवी आणि तन्मय अनुक्रमे 0 आहेत आणि कुणालला 2 मतं पडलेले आहेत. सर्वात बाजू मारलेले पहिल्या फेरीमध्ये सार्थकने. सर्व शिक्षक कर्मचारी म्हणून करत होते, पण आता मात्र विद्यार्थ्यांकडे म्हणजे तुमच्याकडे याची जबाबदारी सोपवलेली आहे. बघूया कशा प्रकारे तुम्ही मतदान केलं. मुख्यमंत्री की जो सर्वात महत्वाचा धागा म्हणून ओळखला जातो आराध्य, याचं खरोखर कौतुक करावं लागेल की पहिल्या फेरीमध्ये नवीन विद्यार्थ्यांनी एक मत मिळवलेले आहे पहिल्या फेरीमध्ये. तर त्या मानाने आमचे इतर जे विद्यार्थी आहेत त्यांना अजून खातं सुद्धा उघडता आलेलं नाही. सानवी आणि तन्मय. दुसरी फेरी, दुसऱ्या फेरी मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे. बघूया अंतिम काय असणार आहे रिझल्ट. म्हणजे तुषार 5, युवराजला 5 मतं पडलेली आहेत दुसऱ्या फेरीमध्ये, अर्जुनला 5 आणि साईराजला 0. दुसऱ्या फेरीमध्ये आपण बघतो आहोत वरचढ होताना आपला युवराज दिसतोय. 17 मतं पडलेली आहेत आतापर्यंत दुसऱ्या फेरीमध्ये. तर मात्र तुषार आणि अर्जुन या दोघांमध्ये दुसऱ्या क्रमांकासाठी लढत आहे. पण यामध्ये आपण फक्त एकच विद्यार्थी निवडणार आहोत. पण चुरशीची लढाई पाहिली तर तुषार आणि अर्जुन.
आर्यन दुसऱ्या फेरी अखेर 0 मत. ओमिका दुसऱ्या फेरीमध्ये पुन्हा एकदा 5 मतं पडलेली आहेत. तेजस 3 आणि वेदांत 2. पुन्हा एकदा ओमिकानं या सर्वांना मात देत दुसऱ्या फेरीमध्ये आपलं वर्चस्व राखण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे.